महेश कुमार कांबळे यांच्याकडून ढवळी येथे पूर पाहणी, राजीव गांधी नगर आणि कृष्णा घाट येथे जनावरांना चारा वाटप. मिरजेत पाणी पातळी वाढ होत असल्यानं जनावरं आणि काही नागरिकांचं स्थलांतर केले, तर ढवळी गावाला पुराच्या पाण्यानं वेढा घातला असून येथील नागरिकांचंही स्थलांतर करण्यात आलं आहे. त्यामुळे आज एम I एमचे सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी ढवळी येथे भेट देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली.
दरम्यान ज्या ठिकाणी जनावरं स्थलांतरित केली आहेत त्यांचा हाल होऊ नये, जनावरांची योग्य ती काळजी घेण्यात यावी, यासाठी आज एम I am पक्षाकडून राजीव गांधी नगर आणि मिरज कृष्णा घाट या ठिकाणी जनावरांसाठी चारा वाटप करण्यात आला.
अ, सततच्या पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जो कृष्णा नदीला महापूर आला आहे, त्यानुसार आमच्या गावातील ढवळी गावातील अ, नदी पातळी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असून अ, सध्या अ, एक साठ ते सत्तर टक्के अ, शेतीमध्ये पाणी घुसलेलं आहे व मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालेलं आहे. जे पहिल्या टप्प्यातील फेजमधील जे अ, नागरिक व व वसाहत आहे तेथील नागरिकांना अ, आम्ही स्थलांतर केलेलं आहे. त्यापैकी बहुतांश नागरिक हे आप आपापल्या पै पाहुण्यांच्याकडे अ, जाण्याची पसंती केली केल्यानुसार त्यांनी आमच्या आपल्या आपल्या पै पाहुण्यांच्याकडे अ, स्थलांतरित झालेले आहेत. तसेच अ, ज्यां जे पै पाहुण्याकडे जाणार नाहीत त्यांच्यासाठी आम्ही विजयनगर शाळा येथे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. सध्या तर आता पाऊस ओसरलेला आहे, त्या त्यानुसार जरा थोडा दिला दिला दिलासा सध्या तरी मिळालेला आहे. आता साधारणतः जवळपास सत्तर ते ऐंशी कुटुंबे अ, या पुरापासून बाधित झालेले आहेत व त्यांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे.
या जुलै दोन हजार चोवीसच्या पूर परिस्थितीमध्ये आमच्या मिरज तालुक्यातील महापालिका क्षेत्रातील कृष्णा घाट हे कायम बाधित होतं. कृष्णा घाटच्या आमच्या सर्व बांधवांना, भगिनींना प्रत्येक वेळेला हा पुरामध्ये संघर्ष करावा लागतो. आणि यामध्ये काल मी भेट देण्यासाठी आलो होतो, इथली परिस्थिती बघितली. शासकीय यंत्रणा जनावरांचा सर्वे करत होती, जनावरांप्रमाणे चारा द्यायचं, काही जनावरं विसरलेली, अशा पद्धतीची विसंगत परिस्थिती इथली बघितल्यानंतर माझे मित्र अरविंद गोरे असतील, कुमार गोरे असतील, संदीप गोरे असतील, या सर्वांनी काल विनंती केली की आपल्याकडून होईल तिथे वैयक्तिक चाऱ्याची मदत आपल्याला करता आली तर बघा. त्या पद्धतीनं आपलं एक कर्तव्य म्हणून राजकारणाचा भाग बाजूला राहू दे, पण अशा पूर परिस्थितीमध्ये मुख्य जनावरांचा कुठेतरी आपल्याला आशीर्वाद लागेल या हेतून आपण आज चाऱ्याची जी काही चाऱ्याचं वाटप इथं केलेलं आहे, आपण इथं चारा आणून दिलेला आहे. आणि आमच्या पुढच्या भविष्यात सुद्धा जर काही अडचण आली, चाऱ्याची परिस्थिती उद्भवली तर पुढं सुद्धा या आमच्या कृष्णाघाटच्या सर्व बंधू भगिनींच्या, इथल्या नागरिकांच्या पाठीशी आमच्या एम I am पक्षाच्या वतीनं आम्ही खंबीरपणे उभे राहू.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.